सर्वप्रथम तर सुमित म्हात्रे, आमचे वळगावातील ग्रामस्थ, पूर्णा गावातील ग्रामस्थ, गुंदवली असेल, दापोडा असेल, केवणी, केवणी दिवा, कार्ले या सर्व ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करतोय, आभारी व्यक्त करतोय की या सर्वांच्या प्रयत्नाने या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे. ठरल्याप्रमाणे कुठल्याही कामाला कोणीही मंजुरी मिळवली, कोणीही कामासाठी मेहनत केली तरी ते काम अंतिम टप्प्यात आलं, मंजुरी मिळाली का लगेच नेहमीप्रमाणे कपिल पाटील जाऊन तिथं एक पत्र देतात आणि फक्त श्रेय लाटण्याचं काम करतात. आपण सर्व मंडळींनी 2019ला देखील पाहिलं असेल, जेव्हा शेवटचा महिना असतो त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीचा, त्या शेवटच्या महिन्यात असे 100, 500, 1000 नारळ फोडून ते सगळ्या ठिकाणी उद्घाटन करतात आणि फक्त ना फक्त श्रेय लाटण्याचं काम करतात, लोकांची दिशाभूल करतात. मी ह्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून कपिल पाटलांना देखील जाहीररित्या सांगतो का तुम्ही जे काम केलं असतील ते जाहीररित्या एकदा समोरासमोर बसा, डिबेटमध्ये या, तुम्हाला देखील मी दाखवून देईन. पहिलं तर खासदाराची कामं काय असतात, मला वाटतं हेच खासदार महोदयांना समजलं नाही. एकही रेल्वेचं कुठलं काम केलं नाही, एकही नॅशनल हायवेचं काम केलं नाही, एकही असा प्रोजेक्ट या भिवंडी लोकसभेत आला नाही की जेणेकरून या लोकसभेतील जे आमचे तरुण वर्ग, तरुण तरुणी आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांच्यासाठी एक रोजगार निर्माण होईल असं कुठल्याही प्रकारचं काम यांनी केलेलं नाही. सपशेल अपयशी असे ठरलेले आहेत. उद्या देखील माझी प्रेस कॉन्फरन्स आहे. तत्पूर्वी आज तुम्हाला सांगतो की 3 मार्च 2019 रोजी मुरबाड रेल्वेला मंजुरी मिळाली म्हणून खासदार महोदयांनी त्याचं उद्घाटन केलं, काम चालू होईल. उद्या त्या गोष्टीला 5 वर्ष पूर्ण होतात. तिसरी गोष्ट, आत्ता एक 15-20 दिवसापूर्वी एक आगरी कोळी भवनाचं उद्घाटन केलं. नंतर मंत्री महोदयांच्या लक्षात आलं की अरे, कुणबी समाजाचा द्वेष करतो, पण आता निवडणूक जवळ आली, आपल्याला गरज आहे. मग त्यांनी ते आगरी कोळी कुणबी असं ते भवनाची निर्मिती म्हणून दिली. मी जेव्हा या 15 दिवसात माहिती काढली तेव्हा कलेक्टर ऑफिसमधून माझ्याकडे अधिकृत पत्र आहे की अशा कुठल्याही कामाला त्यांनी मंजुरी दिलेली नाही, खासदार निधी नाही. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र शासनाने 10 करोडची जी कामं दिलेली आहेत ती महाराष्ट्र शासनाची आहेत, परंतु यांनी ज्या कामाचा शुभारंभ केला त्याचे मी आज फोटो देखील काढल्यात, उद्या ते प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवणार देखील आहे की आजही त्या जागेचा कुठलाही प्रश्न सुटलेला नाही. फक्त आगरी कोळी कुणबी समाजाची दिशाभूल करायची, लोकांची फसवणूक करायची, 5 वर्ष संपत आली का अशा प्रकारचे नारळ फोडायचे आणि लोकांना फक्त दाखवून द्यायचं, बस एवढंच फक्त काम केलेलं आहे. ते स्वतःला जर एवढे हुशार समजतात तर गेल्या 10 वर्षात एका वर्षी देखील ते उत्कृष्ट संसदपटू ठरू शकले नाही. ही तुमची आमची शोकांतिका आहे. 10 वर्षात एकही बिल लोकसभेत पारित न करू शकणारा हे एकमेव खासदार आहे. ही आपल्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे, शर्मेची बाब आहे. आणि म्हणूनच सांगतो, ह्या पुढं कपील पाटिल जिथं नारळ फोडतील तिथं आम्ही शुद्धीकरण करणार, त्यांना जशाच तसे उत्तर देणार, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि त्यांनी जी कामं केली असतील ना, खरं त्याचं श्रेय घ्यावं. आम्ही त्या बाबतीत त्यांची प्रशंसा करायला तयार आहोत, पण जे काम तुम्ही केलं नसेल, MMRDAचे काम जे आमदार करतात, बिचारे मेहनत करतात, नगरसेवक पाठपुरावा करतात, जिल्हा परिषद सदस्य पाठपुरावा करतात आणि तुम्ही स्वतः जाऊन रात्रीच्या अंधारात, इथे देखील आपण पाहिलं असेल, रात्री 9, 9:30 वाजता येऊन रात्रीच्या अंधारात उद्घाटन करून पळून गेले. का चोरासारखं तुम्हाला करायला लागतो? आणि दाखवा ना, आम्ही जसे बोलतो, आम्ही असं नाही बोलत, आम्ही पत्र दाखवून बोलतो. आणि वेळ जवळ आलेली आहे. आणखी देखील पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही प्रखरपणे विरोध करणार आणि त्यांना आजही सांगतो, हे नारळ उद्यापासून बंद ठेवा, अन्यथा प्रत्येक ठिकाणी गोमूत्र शिंपडून आम्ही ते पवित्र करणार. आणि यावेळेस महाविकास आघाडी जोही उमेदवार देईल त्या उमेदवारासाठी प्रामाणिकपणे काम करून पुन्हा एकदा या भिवंडी लोकसभेसाठी एक चांगलं नेतृत्व आम्ही देण्याचा प्रयत्न करणार, एवढं नक्की सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या मार्फत, आमच्या सर्व गावकऱ्यांच्या मार्फत जो आम्ही 1-1.5 वर्षापासून धडाका घेतलाय प्रयत्नांचा, त्याबद्दल मी सविस्तर माझ्या भाषणात सांगितलेलं आहे. आणि त्यामार्फत आम्ही कसा प्रयत्न केला, किती वेळ दिला या गोष्टीसाठी आणि त्यामार्फत जी आम्ही सर्व गावकऱ्यांनी प्रयत्न केलेल्या कामाची मंजुरी झाली, त्या कामाची मंजुरी दुसऱ्या कोणी घेत असतील आणि अशा माणसांनी घेत असतील ज्यांचा हात लागला तिथं कामच होत नाही, तर त्या निमित्ताने आम्ही त्यांचा हात लागला म्हणून आम्ही शुद्धीकरणचा कार्यक्रम केला.
नक्की हा कुठला रस्ता आहे आणि काय त्याच्यासाठी पाठपुरावा केला होता?
काल्हेर ते टेमघर असा रस्ता आहे. मी झालेल्या सर्व मीटिंग अधिकाऱ्यांबरोबर पत्रव्यवहार झाले, फोनवर बोलणं झालं, कुठल्या वेळेला किती वेळेला मीटिंग गेले, आंदोलनं नेली, काय नेली, त्याचा सविस्तर मी माझ्या भाषणातही सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला त्याच्या मार्फत मी तुम्हाला हेही देतो,
पुरावे देतो.
पुरावेही देतो.
किती वर्षापासून या रोडाची जी दैनंदिन अवस्था झाली आहे?
जवळजवळ 8-10 वर्षापासून, कमीत कमी 8-10 वर्षापासून अशीच परिस्थिती.
ओके.
तर त्या परिस्थितीत मंत्री महोदय झोपले होते, आता त्यांना जाग आली, मी मग कामं मंजूर केली म्हणून, आणि त्यांनी म्हणून नारळ फोडला.
ओके.